म्हणून जेव्हा प्रश्न आपल्या समोर निर्माण होतो ना, स्वामी मी काय करू, तेव्हा स्वामींना सांगावं, स्वामी तुम्हीच काय ते करा, ते करतात. आपल्याला सांगतो, एकदा स्वामीदेव आपल्या सेवेकऱ्यांना घेऊन अत्यंत वेगानं एका माळ रानावर जाऊन बसले. स्वामी एका माळ रानावर जाऊन बसले. मोजकेच सेवेकरी स्वामींबरोबर होते आणि त्या सेवेकऱ्यांना कळलंच नाही की आपण एवढ्या तीव्र गतीनं कुठे आलो आहोत, हे गाव कुठलं आहे, या कुठल्या गावातलं हे माळरान आहे. ते स्वामींना विचारतायत, स्वामी महाराज हे कुठे आलोय आपण? तर स्वामी काय म्हणाले, अरे आलोय रे. <laughs> स्वामी काय म्हणाले, अरे आलोय रे, तो येईल. अरे आलोय रे, तो येईल. तर ते सेवेकरी विचारतायत, स्वामी स्वामी महाराज कोण येणार आहे? अरे तो आला की कळेल रे, तो आला की कळेल रे. स्वामी भक्त हो, आपल्याला एक इथे अत्यंत महत्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवावी. स्वामींचा संग प्राप्त झाला, स्वामींचा संग प्राप्त झाला की आपण कुठे आलो आहोत, आपण कुठे आहोत, कोण येणार आहे की कोण जाणार आहे, हे प्रश्न आपण आपल्या अंतरंगामध्ये निर्माणच होऊ द्यायचे नाही. कारण मी जिथे आहे तिथे सुरक्षित आहे, मी जिथे आहे तिथे मला आनंद प्राप्त होणार, मी जिथे आहे तिथे मला सुख प्राप्त होणार, आणि मी जिथे आहे तिथे दैवत सुद्धा माझा मार्ग शोधत मला भेटायला येणार. अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे स्वामींचा संग प्राप्त झाला की आपण हे प्रश्न आपल्या अंतरंगामध्ये उद्भवूच द्यायचे नाही. आणि स्वामी बसले आहेत आणि ते स्वामींच्या सोबत असलेले ते अत्यंत भाग्यशाली, भाग्यशाली हा, कारण स्वामींची संगत ज्यांना प्राप्त होते ते भाग्यशालीच आहेत. ते भाग्यशाली सेवेकरी. पण काय होतं, जे अर्जुनाचं झालं ना की त्याला भगवंतांना ओळखता आलं नाही, अर्जुनाला भगवंतांना ओळखता आलं नाही. तो निरंतरपणे त्याला माधवा यादवा असंच म्हणत होता. अरे हा माझा सखा आहे, हा माझ्या पत्नीचा भाऊ आहे, तो भगवंत आहे. हे कळायला भगवंतानी जेव्हा आपल्या अवताराचं विसर्जन केलं, जेव्हा भगवंत अंतर्धान पावले, तेव्हा अर्जुनाला कळलं की तो भगवंत होता.
ह्याला कारण काय की आपण खूप जवळ आलो, निरंतरपणे त्या संगतीत राहायला लागलो की आपल्याला त्या भगवंताची ओळख पटत नाही, आपल्याला तो आपल्यासारखाच वाटू लागतो. त्यामुळे ते सेवेकरी जे होते ते या कोपऱ्यात जा, त्या कोपऱ्यात जा, अरे कोण येतोय का बघ, तिकडून येतोय का बघ, इकडून येतोय का बघ. आणि स्वामी त्यांच्याकडे पाहून स्मितहास्य करतायत. आणि एवढ्यात आणि एवढ्यात जीवनाला कंटाळलेला एक जीव, जे जे जीवनात केलं, जे जे जीवनात करण्याचा प्रयत्न केला, जे जे केलं, जे जे करण्याचा प्रयत्न केला, त्या प्रत्येक गोष्टीमध्ये अपयश प्राप्त झालेला आणि जीवनाला पूर्णपणे कंटाळलेला एक जीव समोरून येताना त्या सेवेकऱ्यांनी पाहिलं. संथगतीने चालतोय, समोर काहीच दिसत नाही, जीवनामध्ये केवळ अंधकार आहे आणि अंधकारामध्ये काय वेगाने चालणार बाबा, पडण्याचीच भीती फार आहे, म्हणून तो संथगतीने चालतोय. तर सेवेकरी काय म्हणतात एकमेकाला, अरे हा नसेल, हा नसेल, हा अगदीच मेटाकुटीला आलेला दिसतोय, हा नसेल. मात्र तो जीव जो आहे तो स्वामी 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 असं अंतरंगामध्ये म्हणतोय आणि तो हळूहळू चालतोय. आणि जसा चालत आला तो थेट स्वामींच्या समोरच आला. त्याने सुद्धा समोर काय आहे पाहिलं नाही. स्वामी भक्त हो, अंतरंगामध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा नाद उमटू लागला की दृष्टीसमोर काय आहे हे पाहण्याची यत्किंचित ही आवश्यकता नाही, कारण ते परब्रह्म कोणत्याही क्षणी आपल्या समोर उपस्थित होणार. मात्र अंतरंगामध्ये तो श्री स्वामी समर्थ नामाचा नाद उमटायला हवा. त्या जीवाचं तसंच झालं. तो अंतरंगामध्ये म्हणतोय स्वामी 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 स्वामी, आणि तो आला आणि समोर त्याला चरण दिसले, कारण वरती त्याने पाहिलंच नाही, पहिल्यांदा चरण दिसले. दर्शन करताना पहिले चरणच पाहावे श्री स्वामी समर्थ. दर्शन करताना प्रथम चरणच पाहावे, नंतर मुखदर्शन घ्यावं आणि मुखदर्शन घेतल्यानंतर चरणाशीच राहावं.
मुखदर्शन घेतल्यानंतर चरणाशीच राहावं, त्यांच्या हातात काय आहे हे पाहत राहू नये. ते आशीर्वाद देतायत की कानफटात मारू म्हणतायत, काहीच पाहायचं नाही, कारण ते जे काही करणार ते तुझ्या कल्याणाचंच करणार. म्हणून प्रथम चरणांचं दर्शन घ्यावं आणि नंतर मुखदर्शन घ्यावं आणि मुखदर्शन झाल्यानंतर चरणातच बसावं. त्या मेटाकुटीला आलेल्या जीवाने पाहिलं तर चरण दिसतायत. त्याने चरण पाहिले आणि हळूहळू नजर वरती केली आणि पाहतो तर काय, पाहतो तर पाहतो तर काय, ज्याचा नाद माझ्या अंतरंगामध्ये उमटतोय अविरतपणे, ते माझं आराध्य दैवत परब्रह्म श्री स्वामी समर्थ, परब्रह्म स्वामी. अरे इथे प्रत्यक्ष बसलेले आहेत आणि ते माझ्या वाटेत बसलेले आहेत. लक्षात घ्या, माझ्या जीवनाची वाट लागल्यानंतर मला ज्या वेळेला वाटलं की आता मी मृत्यूची वाट धरावी, तर त्या वाटेवर माझी वाट अडवून माझा देव बसलाय. आणि त्या जीवाने पाहिलं स्वामींना आणि आपला देह पूर्ण त्याने स्वामी चरणावर टाकला. स्वामी चरणांना घट्ट मिठी मारली, डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंनी त्यांच्या चरणावर अभिषेक केला आणि तो वरती मान करून स्वामींकडे पाहतोय. स्वामी काय, स्वामी त्याच्याकडे अत्यंत कृपादृष्टीने पाहतायत आणि हा भक्त स्वामींना विचारतोय, स्वामी, पुढचं त्याला बोलताच येत नाही. पुन्हा म्हण, स्वामी, पुढचं बोलता येत नाही. स्वामी मी आता काय करू, स्वामी मी आता काय करू, मला जीवनाचा कंटाळा आलाय. श्री स्वामी समर्थ, आता आपणच काय ते करा. स्वामींनी त्याच्याकडे पाहून एक स्मित हास्य केलं. स्वामींनी त्याच्याकडे कृपा दृष्टीने पाहिलं आणि स्वामी काय म्हणाले ते अत्यंत महत्वाचं आहे, ते लक्षात ठेवा प्रत्येकाने. स्वामी काय म्हणाले, अरे तू आहेस तर मी आहे. काय म्हणाले स्वामी? अरे तू आहेस तर मी आहे, तू नाहीस तर मी नाही. त्या बिचाराला काही कळलंच नाही, त्या बिचाराला काही कळलंच नाही. तो आ वासून स्वामींकडे पाहतोय. स्वामी पुन्हा म्हणाले, अरे मी आहे तर तू आहेस, मी नाही तर तू नाही. तो पूर्णपणे गोंधळून गेलाय.
तो स्वामींकडे पाहत राहिला आणि स्वामींनी आपला वरद हस्त त्याच्या डोक्यावर ठेवला. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, स्वामींचा वरद हस्त डोक्यावर येणं म्हणजे मनुष्य जन्माचं कल्याण होण्यासारखं आहे. कल्याणच आहे, होण्यासारखं नाही, कल्याण आहे. पण आपण म्हणाल, अरे मग स्वामींनी त्याला ते काय सांगितलं? तू आहेस तर मी आहे, तू नाही तर मी नाही, मी आहे तर तू आहे, मी नाही तर तू नाही. याचा अर्थ असा आहे की तू आहेस तर मी आहे, तू नाही तर मी नाही. म्हणजे अहंकार जर असेल, मीपणा असेल, तूपणा असेल तरच द्वैत आहे. महत्वाची गोष्ट आहे. जोपर्यंत अहंकार आहे तोपर्यंत द्वैत आहे, कारण अहंकार माझ्या ठाई देहाभिमान प्रबळ करतो. मला देह आहे म्हणून म्हणायला शिकवतो. मात्र तो नसेल तर तू आणि मी नाही रे बाळा, तू आणि मी नाही, द्वंद्व नाहीच. तुझ्या आणि माझ्यामध्ये द्वैत नाही, तुझ्या आणि माझ्यामध्ये द्वैत नाही, तू आणि मी अद्वैत आहोत. फक्त तू तो तुझा मी आहे त्याचं विसर्जन कर, त्याचं विसर्जन कर. त्याचं विसर्जन झालं की आपल्यामध्ये द्वैत नाही. त्यामुळे तू मला विचारण्याचं कारणच नाही, स्वामी मी काय करू? कारण ज्या क्षणी द्वैत संपत त्या क्षणी तुला माझं संपूर्ण सामर्थ्य प्राप्त होतं. कारण तुझ्यात आणि